काय नाव आहे तुझं?
शालवी.
शाल्वी. पूर्ण नाव सांग.
शालवी.
पूर्ण नाव सांग.
शाल्वी, शाल्वी, उभी राहू, व्हिडिओ बनवतायत ते.
तुझं पूर्ण नाव सांग.
शालवी.
इथे बघ.
शाल्वी. तर मित्रांनो, हे पुण्यावरून आलेत, एक तास झाला माऊलीला भेटायला आले होते. हे बघा माऊली इथं. तर ती शाल्वी आहे ना, आता जायचंच नाही म्हणते, माऊली सोबतच इथंच थांबायचं म्हणते. आता काय करायचं सांगा. त्याची मम्मी पप्पा केव्हाची, आता ती गाडी बाहेर काढली त्यांनी, पण ही जायला नाही म्हणते, माऊली सोबतच खेळायचं इथं. हे बघा, पूर्ण गाड्या काढल्या तिकडं. हे बघा, या दोन गाड्या, इकडं सायकल आहे, ती गाडी आहे. तिला इथं ठेवायचं का शाल्वीला? हा, का बरं? मग तू जातो का त्यांच्यासोबत का?
आधी कॅमेऱ्याचे चार्जिंग हो द्या मग.
कॅमेऱ्याची चार्जिंग झाल्यावर येईल का?
येईल.
जाईल?
हा.
अच्छा, तो म्हणतो कॅमेऱ्याची चार्जिंग झाल्यास मी त्यांच्यासोबत जाईल.
शाल्वी, घरी चल ना, घरी यायचं ना आपल्या घरी?
पुण्याला.
पुण्याला यायचं ना?
नाही.
मग कुठे?
माऊलीला सोबत घेऊन जाते का तू? हा माऊली,
बघ.
आज कॅमेऱ्याची चार्जिंग आहे.
मग तो कॅमेरा सोबत घेऊन जा ना तू.
लाईटच नाही ना.
मग त्यांच्या घरी लाईट आहे ना?
नाही.
आहे ना, त्यांच्या घरी लाईट आहे, 24 तास लाईट आहे.
नाही.
त्यांच्या घरी लाईट आहे, विचारून बघ तू.
नाही, लाईट आहे ना तुमच्याकडे?
हो, आहे ना.
नाही.
आहे ना, आहे, सांगितलं ना.
लाईट वगैरे सगळं आहे.
नाही.
अरे ते लाईट आहे सांगताय ना.
गेली तिकडे गाडीकडे त्या.
ते बघ, ती शालवी ना, एक गाडी झाली का दुसरी गाडी आहे. बघ आता ही ही बुलेट घेतली बघा तिनं. तुला कुठली गाडी आवडली शाल्वी?
शाल्वी.
कोणती? ही बुलेट येलो कलरची नाही आवडली? माऊलीला तुझ्या सोबत घेऊन जाते ना?
हा.
हा, त्याला म्हणावं चल आमच्या घरी, त्याला म्हणावा आमच्या घरी चल म्हणावा, चल त्याला सांग आता.
शाल्वी, त्याला सांग आमच्या.
चल. ते बघा, ती जायलाच तयार नाही. अशी गंमत आहे. माऊलीचे व्हिडिओ नेहमी बघत असतात लहान लहान मुलं, तर ते या ठिकाणी विचारत विचारत आले होते. जवळपास एक तास झाला या ठिकाणी. तुमचं नाव सांगा एकदा.
विशाल देगावकर, पुण्यावरून आलो.
पुण्यावरून. पुण्याला कुठे राहायला?
पुण्यात धनकवडीमध्ये. माझी मुलगी माऊलीची खूप व्हिडिओ बघती. प्रत्येक कॅरेक्टर माहिती आहेत तिला. साई माहिती आहे, वहिनी, शीतल वहिनी माहिती आहे, माऊलीचे पप्पा माहिती आहे.
एकंदर सर्वच कॅरेक्टर माहिती आहे.
सगळे माहिती आहे तिला. आणि माझं नाव पल्लवी देगावकर.
तुमचं नाव सांगा. हा.
मी पुण्यातच राहते. ती एवढी फॅन आहे ना माऊलीची, खूप फॅन आहे माऊलीची.
हा.
म्हणजे बरेच दिवस झाले यायचं यायचं, आज तिला घेऊनच सरप्राईज दिले तिला माऊली म्हणून. आणि त्या माऊलीच्या व्हिडिओ मध्ये ती खूप काही शिकली आहे नाही का. म्हणजे सिटीतल्या मुलांना माहित नाही ना याला काय म्हणतात, त्याला काय, गोठा काय असतो, बकरी काय असती. तिला सगळं कळलंय तुमच्या व्हिडिओमध्ये नाही का.
अच्छा, ती जास्त करून माऊलीचे कोणते व्हिडिओ बघते?
ती भूताचे व्हिडिओ खूप बघते. तिला भूताच्या व्हिडिओ जेवताना पण ती पहिले म्हणणार की भूताच्या व्हिडिओ लावून दे माऊलीच्या.
पण मग अनेक पालक म्हणतात की आमच्या मुलांना ते भूत पाहून, भूताचे व्हिडिओ पाहून घाबरतात म्हणे.
नाही, ते कसं नाही नाही, ते कसं आहे माहिती का, एखाद्या मुलाला भूताचे व्हिडिओ आवडते, एखाद्याला नाही आवडत. ते पालकांची जबाबदारी आहे की मुलांना कोणती व्हिडिओ बघू द्यायची. आणि तुम्ही तुमचं काम करतातच की व्हिडिओ बनवायच्या, एंटरटेन कोणाला होतं कोणाला नाही होत, ते आपली जबाबदारी आहे कोणत्या मुलाला कोणती व्हिडिओ बनवून दाखवायची म्हणून.
आमच्या मुलीला भूताचे व्हिडिओ आवडतात, आम्ही तीही बघतो. अगदी साध्या व्हिडिओ लावले ना तुमचे, ती ते नाही बघत, भूताचे व्हिडिओ लाव म्हणते.
<laughs> तर बघितलं मित्रांनो, अनेक पालक आम्हाला फोन करून सांगतात की भूताचे व्हिडिओ बंद करा. तर हे पालक ते भूताचे व्हिडिओ नेहमी तेच बघतात भूताचे. हे बघा, माऊलीकडे निवांत बसलाय आणि ती शाली बघा, ती गाडी घेऊन तिकडे गेली पार रस्त्याला, एकटी एकटीच खेळते बघा, किती दूरवर गेली.
इथंच राहायचं, इथंच राहायचं म्हणते.
हा ना.
तिला यायचंच नाही माऊलीला सोडून, तिला इथेच थांबायचे माऊली आणि व्हिडिओ बनवायचा. ती पण शिकली आहे, मोबाईल पकडते आणि मित्रांनो आम्ही इथे आलोय आता, माऊली इथं भूत आहे, इथं शेळी आहे, इथं गोठा आहे, अशी सांगत असते कायम मग.
<laughs> माऊली चल आता त्यांच्या सोबत जा ना तू. हा?
कॅमेरा द्या ना आधी.
मी कॅमेरा देतो, त्यांच्या सोबत जा, त्यांच्या घरी चार्जिंग करा. हा जा, तू गाडीत जाऊन बस.
आधी कॅमेरा द्या.
हा मी देतो ना, जा कॅमेरा घेऊन ये, जा गाडीत बस, तिला बोलो, तिला म्हणावं चाल मी येतोय. जा ना कॅमेरा आण, गोप्रो, गोप्रो आण ना.
मग पप्पाच्या बॅगेत.
माझ्या बॅगेमध्ये ठेवलाय ती कॅमेरा ठेवलेला आहे तिथे.
माऊली तू चल ना.
तिला बोलो, तिला म्हणा मी पण येतोय घरी, चल म्हणा.
आम्हाला.
हम्म?
आम्हाला.
कॅमेरा घेतल्याशिवाय जायचं नाही. हा पण कॅमेरा घेतल्यावर रोज व्हिडिओ बनवशील ना तिथं?
ठीक आहे.
हा.
पाणी चिखल वगैरे खूप आवडतं तिला.
कोणाचे? शालवीचे आणि तुझे? हा भूताचे बनवशील का?
हा.
बर चला. ते तू तोंडात काय घालतो ती चेन?
नाही माऊली, अशाच व्हिडिओ बनवत जा काय, आणि स्पेशली भूताच्या बनवत जा, कारण बऱ्याचशा मुलांना तुझ्या भूताच्याच व्हिडिओ फेमस झालाय, भूताच्या व्हिडिओने फेमस झालाय आणि तू भरपूर काही सांगतो त्यांना त्याच्यात नाही का?
छान बनवत छान व्हिडिओ बनवत असतो. आम्ही विचारत विचारत आलो.
आणि विचारत विचारत आलो.
अच्छा, तुम्हाला आमचं कॉन्टॅक्ट काहीच नव्हतं तुमच्याकडे?
पुण्याहून येतं. काहीच नाही.
कॉन्टॅक्ट काहीच नाही.
काहीच नाही, आम्ही विचारत विचारत आलोय.
अच्छा.
मुलगी 1.5 वर्षापासून व्हिडिओ बघती आपण.
1.5 वर्षापासून.
1.5 वर्षापासून.
ती जेवायला जरी बसली ना, नॉर्मल जरी तिला शांत बसवायचं म्हटलं ना, मोबाईल हातात दिला ना की माऊलीचे व्हिडिओ लाव त्या आणि शिवाय भूताचे व्हिडिओ लाव, तरच ती बघणार जेवताना पण सगळं.
तरी माऊलीच्याच व्हिडिओ दाखवायला
आणि तिचे फ्रेंड पण आहे छोटे छोटे, ते पण तेच व्हिडिओ बघतात. स्पेशली माऊलीच्या व्हिडिओसाठी आम्ही टीव्ही घेतलाय घरात.
अच्छा.
ते दिसल म्हणून मोठं लांबून बघून बसते ती, बघत बसते मग.
हम्म, हम्म. तर हे बघा, माऊलीला त्याच्या मम्मीने दिला गोप्रो हे बघा कॅमेरा दिला हा. तर आता हा त्यांच्यासोबत चाललाय आता पुण्याला. शालीला बोलव आता, चल म्हणा आपल्याला जायचंय.
शाल्वी, ए शाल्वी, चल.
घरी जायचं म्हणावं पुण्याला, सांग तिला.
नाही यायचं म्हणते.
नाही यायचं? अरे बापरे.
माऊलीला पुण्याला यायचं आणि तिला इथंच राहायचं.
तिला इथेच राहायचंय.
तर हे बघा, ती शाल्वी तिकडे गाडी घेऊन गेली आणि साईजवळ गप्पा मारते. साईची मम्मी पण आहे त्या ठिकाणी. काय चिखलात काम करू लागते? हा का?
ती काय जायला तयार नाही, ती म्हणते मला इथंच राहायचंय.
इथंच राहायचंय म्हणती.
साई, तिला ठेवायचं की इथं आपल्या इथं? हा.
ठेवायचं ना.
एक एक काय खातोय तू? जेवण नाही केलं का? हा, तोंडातून काढ ना. हा? हे बघा, ही शालवी एकटीच गा ते सायकल घेऊन इकडे खेळते ती. चल ग, पुण्याला जायचं आपल्याला, चल पुण्याला जायचंय. माऊली येतोय तुमच्या सोबत. कॅमेरा घेतला त्याने, कॅमेरा घेतला.
माऊली.
तुम्ही गाडी घेऊन या इकडे. माऊली येतोय तुमच्या, त्याला मारू नको बरं का तुमच्या घरी गेल्यावर. हा, त्याने कॅमेरा घेतला व्हिडिओ काढायला. अगं इथं थांब ना, ते येत आहे तुझे मम्मी पप्पा गाडी घेऊन इकडे येत आहे. चल, त्याला मारायची नाही ना तू?
नाही.
हा, त्याला जेवू घालशील ना? आणि तुमची शाळा दाखवशील का तू? का ग बाई? अय शाल्वी, तुमची शाळा त्याला दाखवशील ना? बर, तर ही आहे शाल्वी, 3.5 वर्षाची आहे. कंटिन्यू माऊलीचे व्हिडिओ बघत असते आणि <laughs> आता ती फायनली तयार झाली. माऊली आता गाडीमध्ये बसलाय बहुतेक. हे बघा, तर खूप गंमत आहे. माऊली पाठीमागेच राहिला. माऊली नाही बसला गाडीत?
माऊली नाही आला.
माऊली म्हणतो चार्जिंग करा कॅमेरा, मी येतो. चार्जिंग केलं की कॅमेरा तुमचे व्हिडिओ काढायला.
चल ना गाडीत बस कॅमेरा घेऊन. त्यांच्या गाडीत चार्जिंग लाव, गाडीत चार्जिंग लावायचंय. चल चल लवकर, त्यांच्या गाडीमध्ये बस. गाडीमध्येच कॅमेरा चार्जिंगला लावतो.
तुमच्या गाडीत लावी.
माझ्या नाही, ते चालले, तुला घेऊन चालले तिकडे.
तुमच्या गाडीत लावायचं, जाऊ द्या. अहो, तुमची गाडीची चावी.
तुला जायचं नाही का त्यांच्यासोबत? माऊली नाही म्हणतो आणि ती छोटी आहे ना, ती जायला तयार नाही. <laughs> तो काही यायला तयार नाही, तो म्हणतो तुमच्या गाडीत चार्जिंग लावायची. गेला तो.
Thank you, हा, thank you so much.
धन्यवाद.
छान वाटलं.
आणि खूप छान वाटलं.
आणि तुमच्या व्हिडिओ फार छान असतात, अशाच करत जा. लहान मुलांना नवनवीन शिकायला मिळतं काहीतरी, नैसर्गिक वातावरण बघायला मिळतं, फळांची, झाडांची वगैरे माहिती मिळते, प्राण्यांची नावं कळतात, गावाकडचं वातावरण कसं असतं हे तुमच्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळतं लहान मुलांना.
नावं वगैरे.
शहरी भागाच्या मुलांना ह्या गोष्टीची माहिती नसतं की हे पीक कसलं आहे, ह्याला हे कोणत्या कलरची माती आहे, कोणत्या कलरचं पीक आहे, हे काही माहिती नसतं.
काही माहिती स्पेशली पण आहे ना, तुम्ही भूताच्या व्हिडिओ बनवत जा. भूताच्या व्हिडिओला खूप खूप मुलं इंटरेस्ट घेऊन बघतात खरं.
तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व हे सर्व गोष्टी शिकायला मिळतात.
हो, खूप छान व्हिडिओ केला.
छान व्हिडिओ करतात आणि तुम्ही सुद्धा छान प्रमोट करतात त्या गोष्टी.
हा, आणि तुमची सगळी फॅमिली व्हिडिओ करते ना, ते खूप छान आहे. म्हणजे एकदम अशी वाटतच नाही, असं वाटतं आम्ही तुमच्या घरात आहे, समोर बघतोय सगळं.
एकदम नॅचरली. घरातल्या असल्यावानी तुम्ही आम्हाला समजलं वगैरे वगैरे, आमचा पाहुणचार छान केला.
व्हिडिओ तुम्ही करतात.
म्हणजे मी पहिल्यांदा आलोय, तुम्हाला विचारत विचारत
आम्हाला तुमचा ऍड्रेस वगैरे काहीच माहिती नव्हता. आम्ही विचारत विचारत आलोय पुण्याहून इथं स्पेशली माऊलीसाठी भेटायला आलोय.
अगदी तुम्ही मोठ्या भावासारखं आम्हाला समजलं, व्यवस्थित आम्हाला चहा पाणी नाश्ता करून दिला, एकदम व्यवस्थित वाटलं, घरच्यासारखं वाटलं. नेक्स्ट टाइम नक्की येणार.
नक्की नक्की.
आणि पुण्याला सुद्धा तुम्ही आल्यावर नक्की आम्हाला भेट द्या.
तुमचा पत्ता सांगा पुन्हा एकदा.
धनकवडी, संभाजीनगर, 3 हत्ती चौक.
अच्छा, तर मित्रांनो, हे आले होते पालक आणि ही शाल्वी, शाल्वीचे मम्मी पप्पा आहे. तर त्यांनी वेळात वेळ काढून ते आपल्यापर्यंत इथपर्यंत आले सायकड्यामध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.